नमस्कार सर्वांना. आज आपण आजीबाईच्या बटव्यातील काही खास रामबाण उपाय या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, जेवण करण्यापूर्वी वेलची खाल्ल्याने जेवण लवकर पचण्यास मदत होते. नंबर 2, गुळाचा चहा प्यायल्याने पचनक्रिया मजबूत होते. नंबर 3, जिरे मिसळून दही खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. नंबर 4, जर तुमचे पाय सुन्न होऊ लागले तर या गोष्टी टाळा. colddrink, भात, दही आणि लस्सी. नंबर 5, मेथीचे दाणे रोज सेवन करणे आवश्यक आहे. ते शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. 6, जेवल्यानंतर काही पावले चालल्याने जेवण पचनास मदत होते. नंबर 7, गुलाबाची फुलं चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स कमी होतात. नंबर 8, कोमट पाणी पिल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 9, जे लोक तिखट मसाले कमी खातात त्यांना अपचन होत नाही. नंबर 10, रात्री चहाचे सेवन कमी करा, त्यामुळे शरीराला हानी होते. 11, जर तुम्हाला तुमचे दात नेहमी निरोगी ठेवायचे असतील तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करा.
नंबर 12. पायावर बसून कोणतेही काम केल्यास त्याचा थेट परिणाम आपल्या डोळ्यांवर होतो आणि दृष्टी कमजोर होते. नंबर 13. मोहरीच्या तेलात लसण गरम करून टाकल्याने कानदुखीमध्ये आराम मिळतो. नंबर 14. सकाळी झोपेतून उठल्यावर तोंड न धुता एक ग्लास पाणी प्या. 15. दुधाचा चहा कधीही रिकाम्या पोटी पिऊ नका. असं केल्याने शरीराची हानी होते. नंबर 16. रोज सकाळी पोट साफ करण्याची सवय लावा. हे करणे आरोग्यासाठी खूप चांगले आहे. नंबर 17. मुलतानी मातीमध्ये दही आणि गुलाबजल मिसळून चेहऱ्यावर लावल्यास काळेपणा सहज दूर होतो. हा उपाय आठवड्यातून 3 ते 4 वेळा करा. नंबर 18. चेहऱ्यावर वाफ घेण्यासाठी एक टॉवेल कोमट पाण्यात भिजवून 10 ते 15 मिनिटे चेहऱ्यावर ठेवा.
दादा.
असे केल्याने ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स निघून जातात. नंबर 19.
रेकॉर्ड करणे होते.
लसणाच्या रसात मीठ मिसळून प्यायल्याने पोटदुखी नाहीशी होते. नंबर 20. चेहऱ्यावरील मुरूम आणि डाग दूर करण्यासाठी कडुलिंबाचे पाने पाण्यात उकळून त्या पाण्याने चेहरा धुवा. चेहऱ्यावरील डाग कमी होतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि sadafuli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बारीक.